उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार आजपासून शिर्डी नगरीत हार, फुले व प्रसादाची विक्री करण्यास परवानगी देण्यात आलेली आहे. राहता तालुका आणि परिसरातील शेतकऱ्यांनी अनेक वर्षापासून फुले विक्री सुरू करण्यासाठी संघर्ष केला होता. अनेक शेतकऱ्यांचं जीवनमान हे फुल शेतीवर अवलंबून होतं आणि साई मंदिरात फुलहार विक्रीस बंदी घालण्यात आल्यामुळे मोठा तोटा हा सर्वच शेतकऱ्यांना सहन करावा लागत होता. त्यामुळे शेतकऱ्यांना समाधानकारक असा निर्णय घेण्यात आल्यानं शेतकरी वर्गामध्ये आनंदाचं वातावरण आहे. दरम्यान श्री क्षेत्र शिर्डी येथील साईबाबा मंदिरात आजपासून हार, फुले आणि प्रसाद विक्री करण्यासाठी उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार परवानगी देण्यात आली असून आज या विक्री स्टॉलचं उद्घाटन डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झालं. कोरोना संकट कालावधीपासून शिर्डी साई मंदिरात हार फुले घेऊन जाण्यास बंदी घालण्यात आली होती, परंतु आता उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार साई संस्थेची समिती आणि मंदिरातील नियमावलीनुसार परवानगी मिळाल्यानं शेतकरी व समस्त साई भक्तांना मोठा दिलासा मिळालाय. विशेष म्हणजे देश व जगभरातील साई भक्तांची अवस्था अशी होती की फुल हे हार साई समाधीपर्यंत गेलं पाहिजे. ही आस्था आणि श्रद्धा आता पूर्णत्वास आल्यानं साई भक्तांमध्ये देखील आनंदाचं वातावरण आहे, अशी माहिती डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिलेली आहे. व्हिजन प्लस न्यूजसाठी सायरा सय्यद, शिर्डी.